श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक 18वा बहुजिनसी समास 10वा श्रोता अवलक्षण निरूपण. श्रीराम. कोणी एका कार्याचा साक्षप, काहीतरी घडे विक्षेप, काळ साहे ते आपोआप होत जाते श्रीराम.
आपण कुठल्याही एखाद्या कार्यासाठी प्रयत्न सुरू केला की त्यात काही ना काही विघ्न उत्पन्न होते. काळ अनुकूल असेल तर कार्य आपोआप होत जाते.
कार्यभाग होत चालिला, तेणे प्राणी शोक झाला, विचारही सुचो लागला दिवसेंदिवस श्रीराम.
कार्यभाग होऊ लागला की
त्यामुळे माणूस उल्हसित होतो,
त्याला हौस वाटू लागते आणि दिवसेंदिवस नवीन विचारही सुचू लागतात.
कोणी एक प्राणी जन्मासी येतो, काहीतरी काळ साहे होतो, दुखा उपरी सुख देतो, देव कृपाळूपणे श्रीराम.
कोणीही माणूस जन्माला येतो तेव्हा काही काळाने त्याला अनुकूलता लाभते. दुःख सोसल्यावर देव त्याला कृपाळूपणे सुख देतो.
अवघाच काळ जरी सजे, तरी अवघेची होती राजे, काही सजे काही न सजे, ऐसे आहे श्रीराम.
सर्वच काळ जर अनुकूल होईल तर सर्वच राजे होतील, पण काही अनुकूल आणि काही प्रतिकूल असेच होत राहते.
येह लोक अथवा परलोक, साधता कोणी एक विवेक, अद्भुत होये स्वाभाविक, देणे ईश्वराचे श्रीराम.
कुण्या एखाद्याने विवेकाने जर इहलोक आणि परलोक साधला तर त्याच्या हातून ईश्वराच्या कृपेने स्वाभाविकच काही अद्भुत कार्य घडते.
ऐकल्या विण कळले, शिकविल्या विण शहाणपण आले, देखिले ना ऐकिले भूमंडळी श्रीराम.
या जगात ऐकल्याशिवाय कळले आणि शिकवल्याशिवायच शहाणपण आले असे कधीही पाहिलेले वा ऐकलेलेही नाही.
सकळ काही ऐकता कळे, कळता कळता वृत्ती निवळे, नेमस्त मनामध्ये आकळे, सारा सार श्रीराम.
ऐकल्याने सर्व काही कळते, कळता कळता वृत्ती निवळते आणि सार काय आणि असार काय हे मनामध्ये निश्चितपणे कळते.
श्रवण मणी जे ऐकावे, मनन मणी जे मनी धरावे, येणे उपाये स्वभावे, त्रैलोक्य चाले श्रीराम.
श्रवण म्हणजे ऐकावे आणि मनन म्हणजे ते मनात उत्तम प्रकारे धारण करावे. याच प्रकारे त्रैलोक्यात स्वाभाविकरित्या ज्ञानाची देवाणघेवाण होत असते.
श्रवणाआड विक्षेप येती नाना जिनस सांगो किती सावध असता प्रत्यय येती सकळ काही श्रीराम.
श्रवणाच्या आड नाना विक्षेप येतात, किती म्हणून सांगावेत. सावधपणाने पाहिले असता अनुभवाने सर्व काही कळते.
श्रवणी लोक बैसले बोलता बोलता एकाग्र झाले त्या उपरी जे नूतन आले ते एकाग्र नव्हेती श्रीराम.
लोक श्रवणाला बसलेले असतात, वक्ता बोलत असतो, तो जसजसा बोलतो तसे श्रोत्याचे मनही एकाग्र होते. इतक्यात काही नवीन लोक ऐकायला येतात, त्यांच्या येण्यामुळे श्रोत्यांच्या श्रवणात विक्षेप येतो व मग त्यांचे मन एकाग्र होऊ शकत नाही.
मनुष्य बाहेर हिंडोनी आले नाना प्रकारीचे ऐकिले उदंड गलबलू लागले उगे असे ना श्रीराम.
मनुष्य बाहेरून हिंडून येतो, त्याने नाना प्रकारच्या गोष्टी ऐकलेल्या असतात, त्यामुळे त्याच्या मनात एकच गोंधळ माजतो व त्याला स्वस्थ बसवत नाही.
प्रसंग पाहोन चालती ऐसे लोक थोडे असती श्रवणी नाना विक्षेप होती ते हे ऐका श्रीराम.
प्रसंगी पाहून योग्य प्रकारे वर्तन करणारे लोक फार थोडे असतात, त्यामुळे श्रवणात नाना विक्षेप येतात ते ऐका.
श्रवणी बैसले ऐकाया अडो लागली सेकाया येती कडकडा जांभया निद्रा भरे श्रीराम.
ऐकायला म्हणून येऊन बसतात, पण काही लोकांचे अंग अवघडू लागते आणि झोपेच्या भराने कडाकडा जांभया येऊ लागतात.
बैसले सुचित करुनी मना परिते मनची ऐकेना मागे होते ऐकिले नाना तेची धरुनी बैसले श्रीराम.
काही लोक मन एकाग्र करून श्रवण करायला येतात, पण त्यांचे मनच त्यांना आवरत नाही. पूर्वी जे काही ऐकलेले असते तेच मनात सारखे आठवू लागते.
तत्पर केले शरीर परी मनामध्ये आणि विचार कल्पना कल्पितो विस्तार किती म्हणून सांगावा श्रीराम.
श्रवणास शरीर तत्पर केले, पण मनामध्ये आणखी दुसरेच विचार येतात आणि मन नाना कल्पना करू लागते. त्याचा विस्तार किती म्हणून करावा.
जे जे काही श्रवणी पडिले तितुके समजोन विवरले तरीच काही सार्थक झाले निरूपणी श्रीराम.
जे जे काही ऐकले असेल तितके नीट समजून घेऊन त्याचे विवरण केले, मनन केले.
तरच त्या निरूपणाने काही सार्थक होते.
मन दिसते मा धरावे, ज्याचे त्याने आवरावे, आवरून विवेके धरावे अर्थांतरी श्रीराम.
मन जर दिसले असते तर त्याला धरून ठेवता आलं असतं, पण ते तर दिसत नाही, म्हणून ते ज्याचे त्यानेच आवरायला हवं आणि आवरून धरून विवेकाने अर्थावर मन एकाग्र करायला हवं.
निरूपणी येऊनी बैसला, परितो उदंड जेऊन आला, बैसताच कासा विसजाला तृषाक्रांत श्रीराम.
एखादा माणूस निरूपण श्रवण करायला येऊन बसतो, पण उदंड जेवून आल्याने बसल्याबरोबर तो तहानेने कासावीस होतो.
आधी उदक आणविले, घळघळा उदंड घेतले, तेणे मळमळू लागले, उठोनी गेला श्रीराम.
मग आधी तो पाणी आणायला लावतो, ते पाणी गटागटा भरपूर पितो, त्यामुळे मग त्याला मळमळू लागते, म्हणून तो उठून जातो.
करपट ढेकर उचक्या देती, वारा सरता मोठी फजिती, क्षणाक्षणा उठोनी जाती, लघुशंकेसी श्रीराम.
काही लोक करपट ढेकरा देतात, तर कुणाला उचक्या लागतात, तर कुणाला वारा सरून त्याची मोठीच फजिती होते, तर काही लोक क्षणाक्षणाला लघुशंकेसाठी उठून जातात.
दिशेने कासावीस केला, अवघेच सांडूनी धाविला, निरूपण प्रसंगी निघोनी गेला, अखंड ऐसा श्रीराम.
काहींना वरचेवर शौचास जावे लागल्याने ते कासावीस होतात आणि सर्व सोडून धावत जातात. अशा प्रकारे निरूपण प्रसंगी सारखे त्याला निघून जावे लागते.
दृष्टांती काही अपूर्व आले, अंतःकरण तेथेची राहिले, कोठवरी काये वाचिले, काही कळेना श्रीराम.
काही लोक श्रवण करीत असता वक्त्याने दृष्टांतात काही अपूर्व सांगितले तर त्यांचे अंतःकरण तेथेच अडकून पडते व पुढील वाचनाकडे त्यांचे दुर्लक्ष होते.
निरूपणी येऊन बैसला, तो विंचुबे फणकाविला, कैचे निरूपण झाला, कासावीस श्रीराम.
एखादा निरूपण श्रवण करायला येऊन बसतो आणि तेवढ्यात त्याला विंचू डंख करतो, त्यामुळे तो कासावीस होतो आणि मग कसले निरूपण ऐकणार तो, आणि मग तो कसलं निरूपण ऐकणार.
पोटामध्ये तिडीक उठिली, पाठीमध्ये करक भरली, चालक चिखल्या पुळी झाली, बैसवेना श्रीराम.
कुणाच्या पोटात कळा येऊ लागतात, तर कुणाच्या पाठीत उसण भरते, तर कुणाला पायाचे सांधे धरणारा रोग असतो, तर आणखी कुणाला चिखल्या होतात, पुड्या येतात आणि अशा विविध कारणामुळे त्यांना श्रवणाला बसवत नाही.
पिसोळा चावून पळाला, तेने प्राणी दुश्चित झाला, कोण नेटे गलबला केला, तेथेची धावे श्रीराम.
कधी पिसवा चावून पळून जातात, त्यामुळे माणूस अस्वस्थ होतो. तर बाहेर कुणी गलबला केला की तेथे एखादा धाव घेतो.
विषयी लोक श्रवणी येती ते बायकांकडेच पाहती, चोरटे लोक चोरून जाती पादरक्षा श्रीराम.
विषयी लोक श्रवणाला आले की ते स्त्रियांकडेच पाहत बसतात, तर चोरटे लोक लोकांची पादत्राणे चोरून नेतात.
होये नव्हे वाद वेवाद तेणे उदंड झाला खेद, शिव्या गाळी अप्रमाद होता चुकला श्रीराम.
कधी निरूपणात अस्ति आणि नास्ती असा वादविवाद होऊन उदंड खेद होतो आणि कधी कधी शिवीगाळ, मारामारी, गोंधळ होऊन श्रवण बाजूलाच राहतं.
कोणी निरूपणी बैसती सावकास गोष्टी लाविती, हरिदास ते रे रे करीती पोटासाठी श्रीराम.
आणि निरूपणाला म्हणून येतात आणि सावकाश आपापसातच गोष्टी करीत बसतात आणि हरिदास पोटासाठी रे रे करीत रटाळपणे कथा करीत राहतो.
बहुत जाणते मिळाले एका पुढे एक बोले, लोकांचे आशये राहिले कोण जाणे श्रीराम.
एखाद्या वेळी अनेक विद्वान लोक श्रवणास येतात आणि एकापुढे एक स्वतःचेच मत सांगत राहतात. श्रोत्यांचे आशय कोणी जाणतच नाही.
माझे होये तुझे नव्हे ऐसी अखंड जया ससवे, न्याये नीती सांडून धावे अन्यायाकडे श्रीराम.
माझेच म्हणणे खरे, तुझे नव्हे असे करायची अखंड सवय ज्यांना असते, म्हणजे जे आपलेच म्हणणे खरे करू पाहतात, लोकांचे ऐकूनच घेत नाहीत आणि ते न्यायनीतीचा विचार न करता अन्यायाकडे धावतात.
आपल्या थोरपणासाठी अचा वाचा तोंडपिटी, न्याये नाही ते सेवटी परम अन्यायी श्रीराम.
आपला थोरपणा सिद्ध करण्यासाठी ते अवाच्या सव्वा वाटेल तसे अनिर्बंधपणे बोलत सुटतात. त्यामुळे त्यांचे बोलणे न्यायाचे नसते. अखेर परम अन्यायच होतो.
एकेकडे अभिमान उठे दुसरेकडे उदंड पेटे, ऐसे श्रोते खरे खोटे कोण जाणे श्रीराम.
एखादा गर्वाने बोलत सुटतो तर एखादा भयंकर संतापतो. अशा प्रकारच्या श्रोत्यात कोण खरा आणि कोण खोटा हे कळत नाहीसे होते.
म्हणून जाणते विचक्षण ते आधीच धरिती नेणपण, मूर्ख टोणपा आपण काहीच नाही श्रीराम.
म्हणून जाणते विचारवंत श्रोते असतात ते आधीच नेमते पण धरतात. म्हणजे आपल्याला काही कळत नाही, आपण मूर्ख अडाणी असून म्हणजे काहीच नाही असे ते दाखवतात.
आपणाहून देव थोर, ऐसा जया सकळला विचार, सकळ काही जगदांतर, तेही राखावे श्रीराम.
आपल्यापेक्षा देव थोर आहे हे त्यांना स्वानुभवाने कळलेले असते आणि तो देवच जगात सर्वांच्या अंतर्यामी आहे हे ते जाणत असतात. म्हणून ते सर्वांचे अंतःकरण सांभाळतात, कोणालाही दुखवत नाही.
सभेमध्ये कळहो झाला, शब्द येतो जाण त्याला, अंतरे राखो नाही सिकला, कैसा योगी श्रीराम.
सभेमध्ये जर कलह झाला तर त्याचा दोष जाणत्याकडे येतो. जो लोकांचे अंतःकरण जाणू शकत नाही तो योगी म्हणून घेण्यास पात्र नसतो.
वैर करिता वैरची वाढे, आपणास दुःख भोगणे घडे,
म्हणून शहाण्याचे कुकडे.
कळो आले श्रीराम.
वैर केल्याने वैरच वाढते आणि आपल्याला दुःख भोगावे लागते. यावरून शहाण्या माणसाचे गूढ विचार कळून येतात.
अखंड आपणा सांभाळिती, क्षुल्लकपण येऊ ने दिती, थोर लोकांस क्षमा शांती, अगत्य करणे श्रीराम.
आपला थोरपणा ते अखंड सांभाळतात, स्वतःकडे क्षुल्लकपणा येऊ देत नाहीत. थोर लोक असतात त्यांच्या ठिकाणी क्षमा आणि शांती हे गुण अवश्य असतातच.
अवगुणापासी बैसला गुणी, आवगुण कळतो तत्क्षणी, विवेकी पुरुषाची करणी, विवेके होते श्रीराम.
अवगुणी माणसाजवळ गुणी माणूस बसला की तुलनेने त्वरित अवगुण स्पष्ट कळून येतो. विवेकी पुरुष नेहमी विचाराने वागतो.
उपाये पर्याये दीर्घ प्रयत्न, विवेक बळे नाना यत्न, करील तयाचे महिमान, तोची जाणे श्रीराम.
जो पुरुष उपाय, त्यांचे पर्याय म्हणजे इतर मार्ग आणि दीर्घ प्रयत्न तसेच विवेकाच्या बळावर अनेक प्रयत्न करणे जाणतो त्याची थोरवी लोकांना कळणे कठीण असते. ती ज्याची त्यालाच कळते.
दुर्जनी वेव धरून घेतला, बाष्कळ लोकी घसरिला, विवेकापासून चेवला, विवेकी कैसा श्रीराम.
जो दुर्जनांनी वादविवादात बेजार केल्याने मूर्ख लोकांनी डिवचल्यामुळे विवेक भ्रष्ट होतो त्याला विवेकी कसं म्हणता येईल?
न्याये पर्याये उपाये, मूर्खास हे कळो काये, मूर्खा करिता चिवडा होये, मजालसीचा श्रीराम.
न्याय म्हणजे काय, पर्याय म्हणजे काय, उपाय कुठला व कसा करावा हे मूर्खाला काय कळणार? मूर्खामुळे सभेचा विचका होतो.
मग ते शहाणे नीट करीती, स्वये साहोनी साहविती, स्वये करून करविती, लोकांकरवी श्रीराम.
असा प्रसंग आला की शहाणे लोक स्वतः त्रास सोसून सर्व काही सुरळीत करतात. ते स्वतः त्रास सोसतात आणि लोकांकडूनही सोसवतात. स्वतः सर्व कार्य सुरळीतपणे करतात आणि लोकांकडूनही करवितात.
पृथ्वीमध्ये उदंड जन, जनामध्ये असती सज्जन, जया करिता समाधान, प्राणीमात्रांसी श्रीराम.
पृथ्वीमध्ये असंख्य लोक आहेत, त्यामध्ये सज्जनही असतात. त्यांच्यामुळेच प्राणीमात्रांना समाधान लाभते.
तो मनोगतांची अंगे जाणे, मान प्रसंग समये जाणे, संतप्ता लागी निववू जाणे, नाना प्रकारे श्रीराम.
सज्जन पुरुष लोकांचे अंतःकरण बरोबर जाणतो. मान, प्रसंग, काळ, वेळ याचे त्याला अचूक ज्ञान असते आणि जे लोक संतप्त झालेले असतात त्यांना नाना प्रकारे कसे निभवावे हेही तो जाणतो.
ऐसा तो जाणता लोक, समर्थतयाचा विवेक, त्याचे करणे काही एक, जनास कळेना श्रीराम.
असा जो ज्ञानी पुरुष असतो त्याचा विवेक सामर्थ्य संपन्न असतो. त्याच्या वर्तनाचा लोकांना काहीच उलगडा होत नाही.
बहुत जनास चालवी, नाना मंडळे हालवी, ऐसी हे समर्थ पदवी, विवेके होते श्रीराम.
अनेक लोकांना तो कामास लावतो. नाना लोकांचे समुदाय तो कार्यप्रवण करतो. ही समर्थ पदवी त्याला विवेकामुळे प्राप्त झालेली असते.
विवेक एकांती करावा, जगदीश धारणेने धरावा, लोक आपला आणि परावा, म्हणोची नये श्रीराम.
एकांतात बसून विवेक करावा. भगवंताला, जगदीशाला धारणेच्या बळावर अंतःकरणात दृढ धरून ठेवावे. लोकांमध्ये आपला आणि परका असं म्हणू नये.
एकांती विवेक ठाई पडे, एकांती यत्न सापडे, एकांती तर्क वावडे, ब्रह्मांड गोळी श्रीराम.
एकांतातच विवेक योग्य प्रकारे करता येतो. एकांतातच योग्य दिशेने प्रयत्न करण्यासंबंधी प्रेरणा मिळते. एकांतात आपण तर्काच्या बळावर सर्व ब्रह्मांडाच्या गोलकाचा वेध घेऊ शकतो.
एकांती स्मरण करावे, चुकले निधान पडे ठावे, अंतरात्म्या सरिसे फिरावे, काहीतरी श्रीराम.
एकांतात स्मरण करण्याने चुकलेले निधान म्हणजे ठेवा जी आत्मवस्तू तिची प्राप्ती होते. एकांतात ज्याप्रमाणे अंतस्फूर्ती होईल त्याप्रमाणे कार्य करावे.
जयास एकांत मानला, अवघ्या आधी कळे त्याला, त्या वेगळे वडीलपणाला, ठावची नाही श्रीराम.
ज्याला एकांत मानवतो त्याला सर्वांच्या आधी ज्ञान होतं. ज्याला मोठेपणा मिळवायचा असेल त्याला एकांताशिवाय दुसरा पर्याय नाही.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे श्रोता अवलक्षण निरूपण नाम समास 10वा समाप्त.